नवापूर तालुक्यात युरिया खताचा तुटवडा, शेतकरी संतप्त, सत्यशोधक शेतकरी सभेचे निवेदन तहसीलदारांना. नवापूर प्रतिनिधी. नवापूर तालुक्यात शेतकऱ्यांना दरवर्षी युरिया खताच्या तुटवड्याचा मोठा फटका बसतो. सध्या पिकांच्या वाढीसाठी युरिया खताची मोठ्या प्रमाणात गरज असताना खत उपलब्ध होत नसल्यामुळे शेतकऱ्यांचे नव्वद टक्के पिके वाया जाण्याची भीती निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर सत्यशोधक शेतकरी सभेच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार नवापूर यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की, शेतकऱ्यांना खत घेण्यासाठी पहाटेपासून पावसात रांगेत ताटकळत उभे राहावे लागत असून पाच ते सहा तास प्रतीक्षा करूनही युरिया खत मिळत नाही. कृषी विभाग व कृषी मार्केट समितीच्या निष्काळजीपणामुळे ही परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप शेतकरी सभेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. तसेच काही खाजगी कृषी दुकानदारांनी युरिया खताचा साठा करून ठेवला असून काही दुकाने शेतकऱ्यांना खत पुरवठा करण्यास नकार देत आहेत, असेही नेत्यांनी निवेदनात नमूद केले. अशा दुकानदारांवर तात्काळ कारवाई करून त्यांच्या परवान्यांची रद्दबातल करावी, अशी मागणी करण्यात आली. जर दोन ते पाच दिवसांत युरिया खत शेतकऱ्यांच्या बांधावर उपलब्ध करून देण्यात आले नाही, तर सत्यशोधक शेतकरी सभा तीव्र आंदोलन छेडेल, असा इशारा यावेळी देण्यात आला. आंदोलनामुळे कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील, असेही शेतकरी सभेच्या पदाधिकाऱ्यांनी के स्पष्ट केले. शेतकऱ्यांचे पिके युरिया खताअभावी वाया गेल्यास शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. हे निवेदन सत्यशोधक शेतकरी सभेचे जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड आर टी गावित, गोबजी गावित, गिर्या नाईक, सुकर्या गावित व अनिल गावित यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना देण्यात आले. पाहत रहा Lokseva News चोवीस तास.